ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची.
नमस्कार, अ, मी लक्ष्मण भिसे, अ, manvatमध्येच राहतो, इथं शिवाजीनगरमध्ये. अ, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, हा ह्या ठिकाणी पहिले अ, रिकामी जागा आणि सर्वकडे घाण होती. ते आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जे पुतळा तयार इथं झालेला आहे, ते चार वर्ष झालं पुतळा तयार झालेला आहे. इथं छानपैकी असं एक देखावा झालेला आहे, लोकांसाठी पर्यटन स्थळ निर्मिती झालेली. अ, जे बाहेर अ, जे आहेत त्यांना रोजगार इथं भेटलेला आहे. जे लोक पर्यटक जे इथं भेट द्यायला येतात त्यांच्याद्वारे इथं लोकांना रोजगार अ, भेटलाय. अशा प्रकारे manvatचा भरपूर छा- छानपैकी विकास केलेला आहे. डॉक्टर ankush lad हे आपल्या manvat नगरीचे नगराध्यक्ष आहेत.